मी संजय गायकवाड, आपण पाहत आहात BHOR NEWS, प्रकाशज्योत दुर्लक्षित समस्यांवर. आज आपण आलो आहोत निळकंठ या ठिकाणी. या ठिकाणी आता नवीन काही मिळालं की खूप आनंद होत असतो ना, तसं नवीन आता हे मुली आहेत त्यांना मतदानाचा अधिकार मिळाला आहे, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ काय वाटतं की आपल्याला मतदानाचा अधिकार मिळाला. बाळा, तुझं नाव सांग पहिलं.
माझं नाव श्रावणी बबन झेबे. मी पहिल्यांदाच यावर्षी मतदान केले. मतदानाचा अधिकार आम्ही यावर्षी बजावला आहे.
कसं वाटलं तुला पहिला मतदानाचा अधिकार बजावताना?
छान वाटलं पहिल्यांदाच मतदान करून.
तुझं नाव काय?
सायली राजेंद्र मर्गजे. खरं तर पहिल्यांदा मतदान करताना खूप चांगलं वाटलं आणि मतदान केलं.
आपण ज्याची वाट पाहत असतो ना बऱ्याच दिवसांनी आपल्याला मतदान करता यावं, आणि पहिल्यांदा करताना काय वाटलं तुला?
खूप छान वाटलं. आम्ही मतदानाचा पहिल्यांदा हक्क बजावला.
काय आनंद काय विशेष वाटला म्हणजे असा?
आम्ही पहिल्यांदाच वोटिंग केलं, त्यामुळे आम्हाला छान वाटलं.
खरं तर मिळालेली पहिली गोष्ट कायम स्मरणात राहते. अशाच प्रकारे आपण ज्या मुलींशी बोललेलो आहोत ना, त्यांच्या जे यांनी पहिलं मतदान केलं यांच्या कायम स्मरणात राहील.
माझे नाव सीमा नथू राऊत. 20 वर्ष झाले मी मतदान करते. अपंग असताना सुद्धा मतदानाचा हक्क मी बजावते. मतदान हा माझा हक्क आहे.
100% मतदान व्हावे म्हणून सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसत होता. हा उत्साह निश्चितच मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी मदत करेल असेच म्हणणे योग्य ठरेल.